नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. 31stच्या रात्री झणझणीत मटणावर ताव मारण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेळी आणि बोकडे चोरणाऱ्या दोन दुचाकीस्वार चोरट्यांना रांजणगाव MIDC पोलिसांनी जेरबंद केले. आरोपीकडून 5 बोकड, एक शेळी आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 1,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पार्टीच्या या हव्यासापोटी चोरट्यांनी केलेल्या या गुन्ह्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना त्याचे पशुधन परत मिळाल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. गणेश कैलास ब्राह्मणे वय वर्ष 21 आणि सुनील अण्णाभाऊ माळी वय वर्ष 24, दोघे राहणार गव्हाणवाडी, श्रीगोंदा, अहिल्यानगर अशी अटक आरोपींची नावे आहेत. त्यांच्या विरोधात रांजणगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिरूर तालुक्यातील बाबुळसर खुर्द, करंजवणे, गणेगाव खालसा, कर्डिलवाडी, वाघोळे या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेळी आणि बोकडे दुचाकीस्वार चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी माणिक रामभाऊ काळे राहणार बाभुळसर खुर्द, शिरूर यांनी रांजणगाव MIDC police ठाण्यात तक्रार दिली होती. अशाच प्रकारे 5 गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवले होते. तांत्रिक विश्लेषण आणि खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे श्रीगोंदा तालुक्यातील घवानवाडी येथील दोन तरुण दुचाकीवरून येऊन शेळी बोकड चोरत असल्याचं उघडकीस आले. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून गणेश आणि सुनीलच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान पोलिसी खाक्या दाखवताच दोघा आरोपींनी 5 ठिकाणी पशुधन चोरल्याचे गुन्हे केल्याची कबुली दिली. आरोपींनी चोरलेले शेळी आणि बोकड शेतकऱ्यांना परत करण्यात आले. कष्टाने पाळलेली जनावरे सुखरूप परत मिळाल्याने शेतकऱ्यांनी पोलिसांचे आभार मानले. पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अतिरिक्त अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक महादेव वाघमोडे, अविनाश थोरात, दत्तात्रय शिंदे, उमेश कुतवळ, योगेश गुंड, किशोर शिवणकर, नितीन भोस यांच्या पथकाने ही कामगिरी केली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.